सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी महायुती सरकारने वर्षाला 1.5 लाख विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्याचा घेतला निर्णय.
राज्यातील युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी महायुती सरकारनं वर्षाला 1.5 लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ 20 सप्टेंबर रोजी होत आहे. प्रत्येक जिल्ह्यात 150 युवक युवतींना कौशल्य विकासाचे मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी राज्यात 1000 चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहे.